आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे काटवलची भाजी. अगदी बेसिक मसाले वापरून ही भाजी करून दाखवणार आहे, तरी पण चमचमीत होणार आहे ही भाजी. चला तर मग मी करून दाखवते एकदम सावजी पद्धतीची काटवलची भाजी. हे बघा, हे असे असतात काटवल. आमच्या नागपूरला याला काटवल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. काही भागात याला कटुरले पण म्हणतात. बारीक काटे असतात याला आणि ही भाजी फक्त 3-4 महिनेच बघायला मिळते मार्केटमध्ये. एका पातेल्यात तेल घेतलं, थोडं जास्त तेल लागतं ह्या भाजीला. 3-3.5 चम्मच तेल घेतलं. तेल तापलं की मोहरी घातली, जिरं घातलं आणि कांदा घातला. कांदा पण बऱ्यापैकी लागतो, बारीक चिरलेला कांदा आहे. कांद्यामध्येच केली जाते ही भाजी. कांदा छान परतून घ्यायचा आहे तांबूस रंगावर. आता त्यात अद्रक लसूण पेस्ट घातलं, हे पण छान परतून घेतलं. आता 5 मिनिटं झाकून ठेवलं. 5 मिनिटानंतर कांदा मऊ झाला आहे. आता त्यात गोल गोल चिरलेले आहे हे काटवल. हे बघा, ह्या प्रकारे चक्री सारखे हे काटवल घातले कांद्यामध्ये, छान मिक्स करून घेतलं. काटवल घातल्यानंतर गोल गोल चक्री सारखे कापले आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकून त्याला 10 मिनिटं मुरू देणार आहोत तेलात छान. अशाच माझ्या सावजींच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. 10 मिनिटानंतर बऱ्यापैकी तिखट घातलं, झणझणीत होते ही भाजी. हळद घातली, झणझणीत आणि चमचमीत होते ही भाजी. धने जिरे पावडर घातलं, चवीपुरतं मीठ घातलं.
जास्त कुठलाही मसाला वापरायचा नाही आहे. थोडा चिमूटभर सावजी मसाला घातला आणि छान मिक्स केलं. आता आणखी तसंच 5-7 मिनिटं झाकून ठेवलं. 5-7 मिनिटात पाण्याचा एकही थेंब न घालता ही भाजी शिजलेली आहे. हे बघा, बऱ्यापैकी शिजलेली आहे. किती सुंदर दिसत आहे भाजी, छान चमचमीत झाली आहे भाजी काटवलची. आता कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर 2 मिनिटं झाकून ठेवलं. 2 मिनिटानंतर आपली भाजी खायला तयार आहे, रेडी टू सर्व. वाव, मस्त, बढिया, छान चमचमीत आणि झणझणीत भाजी झाली आहे काटवलची. बढिया, मस्त. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर छान लागते ही भाजी. वाव, सावजी पद्धतीची काटवलची भाजी तयार आहे. तुम्ही पण करून बघा आणि एन्जॉय करा. बाय.